वाघमारे, विलेपार्लेवरनं आलो. दादांच्या टूरमध्ये, आध्यात्मिक टूरमध्ये यांना असंच यूट्यूबवरती पाहिलं मी, फेसबुकवरती. नंतर यांची बुकिंग केली. खूप छान अरेंजमेंट यांनी केलं. खूप मजा आली टूरमध्ये. आणि आता उद्या आमची आज टूर संपत आहे, उद्या परत मुंबईला निघणार आहोत. यांच्या खूप खूप आभारी या सगळ्या व्यवस्थाबद्दल.
खूप छान बोलला.
मी Smita Chandrakant Waghmare, मी मुंबईवरून आले.
Short and sweet.
बस बोललो ना.
यांनी मला एक दिवस सांगितलं, अगं असं अशी ट्रिप आली. आणि मी म्हटलं, मी म्हणजे नवनाथांची पहिल्यापासून माझ्या माहेरी नवनाथांचे देव असल्यामुळं लहानपणापासून मला मच्छिंद्रनाथांचं, कानिफनाथांचं फार वेड. दरवर्षी जायचं. लग्न झालं तरी आम्हाला दोघांना ते माझे भाऊ भाऊजाई सगळे न्यायचे दर्शनाला. त्यामुळे ते दोन देवच माहिती होते, बाकीचे काय माहिती नव्हते. हे म्हणाले, अरे नवनाथांची ट्रिप एकाच वेळेला अजूनपर्यंत कशी अशी आपण ट्रिप पाहिली नाही आणि ही एकत्र आली, जायचं का आपण? म्हटलं बघा तुमची तब्येत कशी आहे काय, आपण जाऊया. मग चोवीस तारखेला जो मेच्या धरली होती आम्ही, आपलं एप्रिलच्या, पण सुनबाईच्या बहिणीच्या मुलाचं लग्न आणि त्या दिवशी पूजा असल्यामुळे मग यांना म्हटलं दादा या महिन्यात मी कॅन्सल करते, मला उन्हाचा पण त्रास होतो असाही, तर पुढच्या महिन्यात मी नक्की बुकिंग करेल, कधी असेल तर मला परत पाठवा. त्याप्रमाणे दादांनी पुढची आता मेची त्यांनी तारीख पाठवली. मग आम्ही पहिले बुकिंग ॲड म्हणजे केली थोडा ॲडव्हान्स देऊन आणि म्हणलं आम्ही नक्की येणार असं सांगितलं. मग देवाच्या मनात जे घडवायचं असतं ते आपण कॅन्सल केलं तरी म्हणजे घडवतात, असं नाथांचे एक अनुभव आला मला. आणि पहिल्यापासून नाथांचं पोथी वगैरे श्रावण महिन्यात मी वाचते, चांगले अनुभव मला येतात. आणि दादांनी पण आम्हाला सांगितलं जागोजागी ज्या वेळेला माहिती दिली त्यावेळेला की तुम्हाला काय चांगले अनुभव येतात, तुम्ही शांतपणे दर्शन करा, शांतपणे देवाचं ध्यान करा. त्याप्रमाणे आम्ही सगळीकडे ध्यान देऊन बघितलं तर चांगले अनुभव आले, डोकं शांत झालं एकदम. आणि आता उद्या जायचं घरी तर एवढं वाईट वाटतं की आपला ग्रुप सोडून जायचं म्हणून रडायला येते आम्हाला. इतका आठ दिवस म्हणजे चार पाच सहा दिवस जे काय चांगले आनंदात गेले, पाच सहा दिवस आनंदात हसून खेळून घरची आठवणही आली नाही. जसं आपलं एक कुटुंब असतं तसं आम्ही अगदी वावरत होतो हसून खेळून. वयस्कर माणसं किंवा तरुण माणसं असं काय आम्ही भेदभाव केला नाही, चांगलं एन्जॉय केलं. निलेश दादांनी आम्हाला मदत केली, ते बिचारे एकदम शांतपणे गाडी चालवायचे, एसी लावायचे, कधी त्रास नाही दिला. आणि दादांचे तर काय आभार मानावे एवढे थोडेच आहेत. वेळच्या वेळी वयस्कर लोक असून गरम गरम नाश्ता, चहा, पाणी, परत कुठं कोणाला गाडी थांबवायची तिथं थांबवायचे, कधी असं म्हणले नाही की चला पुढे जाऊ, थांबा जरा, आता नाही उतरायचं, असं कधीच नाही त्यांनी केलं.
तो सगळा विचार त्यांनी चारी बाजूने केला खाण्यापिण्याचा, पाण्याचं औषध,
वेळोवेळी वयस्कर लोकांची म्हणजे काळजी घेतली आणि त्यांचं तर आपले आशीर्वाद असे असावेत नेहमी, एवढं बोलून संपवते मी.
टायमाला चहा, सगळ्यांच्या जेवणाची वेळेवर काळजी घेतली.
आणि.